चिंचवड विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाना काटे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून चिंचवड विधानसभा मतदारसंघातील मतदारांशी पदयात्रेच्या माध्यमातून संवाद साधत प्रचाराचा धूमधडाका लावला आहे. या पदयात्रा प्रचार सभेत उमेदवार नाना काटे यांच्या समवेत प्रचार प्रमुख माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर व पदाधिकारी तसेच महिला, पुरुष, युवक, युवती यांचाही मोठा सहभाग दिसून येत आहे.
काय वाटतं, नाना काटेंच्या विजयाचा विश्वास वाटतो का?
नक्कीच शंभर टक्के नाही, एकशे दहा टक्के.
तुमच्या समोर आणखी दोन उमेदवार पण असणार आहेत.
असू द्या ना, असू द्या, हा काटेशीच टक्कर आहे.
हा, काटेचेच टक्कर होणार. बरं, अश्विनी जगताप आहे, त्यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट मोठ्या प्रमाणे आणि दुसरीकडे राहुल कलाटे आहेत, अपक्ष जरी असले तरी ते शिवसेनेत होते.
असू द्या, सहानुभूतीची लाट ही राजकारणात नसते, भावनिक कुटुंबिक असते ती, आणि भावनेची लाट असू द्या. आमची लढाई अश्विनीताई जगतापांबरोबर नाहीच आहे, आमची लढाई मुख्यतः कमळाबरोबर आहे. घड्याळ आणि कमळ हे दोन्ही आमची लढाईचे हत्यार आहेत.
बरं, पुढे भविष्यामध्ये नाना काटेंकडून अपेक्षा काय आहेत?
नाना काटेंकडून अपेक्षापेक्षा आम्हाला जास्त मिळणार आहे हे आम्हाला विश्वास आहे. आम्ही जेव्हा पदाधिकारी कार्यकर्ते काम करतात, नानांकडून आम्हाला पूर्ण सपोर्ट मिळतो. दुसरी गोष्ट, नानांची कामाची पद्धत आमच्या अजितदादा पवार साहेबांची जी कामाची पद्धत आहे तीच आमच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांची कामाची पद्धत आहे. त्यामुळे आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की नाना नक्कीच चांगलं काम करून दाखवतील.
पिंपरी चिंचवडचं जे काही मॉडेल उभं केलेलं आहे त्यामध्ये अजित पवारांचा वाटा मोठा आहे, नाकारता येणार नाही. पण असं असलं तरी मग राष्ट्रवादीचा उमेदवार या ठिकाणाहून निवडून का येऊ शकला नाही?
नाही आला, त्यांनी खोटी आश्वासनं दिले, लोकांना फसवणूक केली. अच्छे दिन आएंगे अच्छे दिन आएंगे करून पंधरा लाख आम्ही तुमच्या खात्यावर देतो, काही दिलं नाही. आता लोकांना स समजून चुकलं. पाच वर्षे लोकांनी सत्ता दिली, त्याचं काय फळ मिळालं हे लोकांनाही कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पा पार्टीच्या काळामध्ये चारशे रुपयाला जो गॅस मिळत होता तो आज अकराशे रुपयाला गॅस मिळतोय. आमचा आमची ही निवडणूक महागाई विरोधात आहे.
गा- अगदी म्हणजे लोकांचं स सर्वसामान्य लोकांची सुद्धा ही महागाई विरोधातलंच अ, मतदान आहे.
थोडक्यात भाजपने जे आश्वासनं सांगितले त्या आश्वासनांची भुरळ लोकांना पडली आणि म्हणून अ, राष्ट्रवादीच्या ताब्यातून चिंचवड निसटलं असं म्हणायचं.
नक्कीच, खोटं बोल पण रेटून बोल, हा भाजपचा धडाका आहे.
बरं, काय नाना काटे येणार?
हं. नक्की येणार.
बरं, ठीक आहे.